नमस्कार, वेदांजली वेलनेस सर्व्हिसेसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Vedanjali Pain Relief Kit कसे वापरायचे ह्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. सुरू करण्यापूर्वीच्या काही सूचना. तुमच्या किटमधील सर्व घटक तुमच्याकडे असल्याची खात्री करून घ्या, ज्यामध्ये ऑइल हीटर, जानू बस्तीच्या मोल्डची जोडी, Velcro belt, syringe, clay, Vedanjali potali आणि वेदांजली तेलाचा समावेश आहे. आरामदायक जागा निवडा जिथे तुम्ही कमीत कमी तीस मिनिटं पाय सरळ ठेवून बसू शकता. तुमच्या किटमध्ये दिलेल्या दोन मोल्ड्सपैकी तुमच्या गुडघ्याच्या आकाराला योग्य बसेल असा एक मोल्ड निवडा. दोन वेगवेगळ्या मापाचे मोल्ड्स ह्या किटमध्ये दिलेले आहेत. आता ह्या किटमध्ये दिलेला क्ले घ्यायचा आहे. कणिक मळल्याप्रमाणे हा मऊ मळून घ्यायचा आहे. बस्ती मोल्डच्या खालच्या काठावरती क्ले अगदी समान रीतीने लावायचा आहे. हा क्ले सीलंट म्हणून काम करेल आणि तेल गळू देणार नाही. क्ले मोल्डच्या काठाभोवती सलग रिंग तयार करत असल्याची खात्री करून घ्या.
मातीच्या खालच्या बाजूला फेविकॉल लावा, जी तुमच्या गुडघ्याला स्पर्श करते.
आता हा जानू बस्तीचा मोल्ड तुमच्या गुडघ्याच्या सभोवती ठेवून द्या.
मातीच्या आतील बाजूस फेविकॉल लावा आणि त्यावर मातीची एक पातळ पट्टी घाला, जेणेकरून तेल कुठल्याही बाजूनी गळणार नाही.
मोल्ड गुडघ्यावर व्यवस्थित बसण्यासाठी वेलक्रो बेल्टनी घट्ट करा. मोल्ड तुमच्या गुडघ्यावरती घट्ट बसायला हवा. क्ले गुडघ्याच्या खाली तुमच्या त्वचेच्या संपर्कात असावा. तेल कोणत्याही बाजूनी गळत नाहीये ना ह्याची पहिले खात्री करून घ्या. जिथे गळतंय असं वाटतंय तिथे अजून थोडासा क्ले नीट लावून घ्या. आता ऑइल हीटरमध्ये अंदाजे पंच्याहत्तर मिलीलिटर पाणी घालायचं आहे.
त्या हीटरच्या पाण्यामध्ये एक स्टेनलेस स्टीलची वाटी ठेवा, ज्यामध्ये वेदांजलीचं पेन रिलीफ तेल ओतायचं आहे.
ऑइल हीटरचा स्विच ऑन करा. ह्या ऑइल हीटरमध्ये तेल गरम करायचं आहे. ह्याला साधारण तीन ते चार मिनटं लागतात.
तुम्हाला किटमध्ये दिलेल्या सिरिंजच्या माध्यमातून तेल ओढून घेऊन त्या जानू बस्तीच्या मोल्डमध्ये घालायचे आहे. पूर्ण गुडघ्याला व्यवस्थित तेल लागेल एवढे तेल त्या गुडघ्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. सुमारे दहा मिनिटं हे गरम तेल असेच राहू द्यायचे आहे. ही प्रक्रिया दोन ते तीन वेळेला करायची आहे. त्यासाठी सिरिंजच्याच मदतीने मोल्डमधले तेल काढून घेऊन परत वाटीत घेऊन ते ऑइल हीटरवरती गरम करायचे आहे. मोल्डमधील तेल सिरिंजच्या माध्यमातून काढून ठेवून व्यवस्थित त्याच बाटलीमध्ये परत ठेवा, म्हणजे तेच तुम्हाला परत वापरता येणार आहे. हे तेल एकाच रुग्णासाठी तीन जानू बस्तीसाठी म्हणून तुम्ही वापरू शकणार आहात. ही प्रक्रिया दोन ते तीन वेळेला केल्यानंतर साधारणपणे तीस मिनिटांनंतर आपल्याला जानू बस्तीचा मोल्ड काढून ठेवायचा आहे. जास्तीचे तेल व्यवस्थित फडक्याने पुसून घ्यायचे आहे. आता वळूया पोटलीकडे. बस्ती उपचार पूर्ण झाल्यानंतर वेदांजलीची पोटली घ्यावी. पोटलीला वाटीतील उरलेल्या गरम तेलात बुडवावे. सुमारे दहा मिनिटे गुडघ्याच्या सांध्यांवरती हळुवारपणे पोटलीने शेकावे. ही पोटली देखील साधारण एक महिना किंवा सुमारे पंधरा वेळेला वापरल्यानंतर बदलावी.